बीड जिल्ह्यातील केज तालुक्याच्या मस्साजोग येथील सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख खून प्रकरणात बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. या अनुषंगानं पाटोदा सकल मराठा समाजाच्या वतीनं पाटोदा तालुका बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. या आव्हानाला प्रतिसाद देत पाटोदा शहरातील व्यापाऱ्यांनी आपला व्यवहार 100% बंद ठेवून या गंभीर घटनेचा निषेध व्यक्त केला. तर सकल मराठा समाजाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक ते हजरत राजमोहम्मद चौक ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून तहसील कार्यालयापर्यंत शांततेत मोर्चा काढून मसाजोग गावचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणात पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली आहे, परंतु या घटनेतील मुख्य सूत्रधाराला अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पाटोदा तहसीलदार DB Nilawad यांच्यामार्फत प्रशासनाला करण्यात आली आहे. यावेळी स्वर्गीय संतोष देशमुख यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत करण्याचंही आवाहन करण्यात आलं. यावेळी पाटोदा तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, डॉक्टर, वकील तसेच व्यापारी वर्ग आणि सर्व जाती धर्मातील नागरिक यामध्ये सहभागी झाले होते.
मसाजोग येथील सरपंच, आपल्या बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील असलेले आपले सरपंच संतोषजी देशमुख यांची 3 दिवसापूर्वी निर्घृण अशी हत्या झालेली आहे. त्या हत्येच्या घटनेच्या निषेधार्थ आज संपूर्ण बीड जिल्ह्याचं बंदचं आयोजन केलं गेलं आहे. त्याच अनुषंगानं आज पाटोदा तालुकासुद्धा बंदमध्ये सहभागी आहे. सर्व मराठा समाज बांधव, पाटोदा शहरातील सर्व व्यापारी, सर्व समाजाचे या ठिकाणी बांधव आहेत. सर्वांच्या वतीने पाटोदा शहरचं यशस्वी या ठिकाणी बंद केलेलं आहे. या ठिकाणी काही आमच्या प्रशासकीय मागण्या आहेत, जे की आरोपी आहेत सुदर्शन घुले, विष्णू साठे, वितूरचे आरोपी आहेत, त्यातले 3 आरोपी अटक झाले आहेत आणि उर्वरित 3 आरोपी अटक झाले नाहीत. उरलेल्या आरोपींना अटक करून तात्काळ त्यांची हा कोर्टा फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत चालून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी आम्ही सर्व आमच्या पाटोदा येथील बांधवांच्या विनंती करतो. आणि मुख्य म्हणजे या मागचा जो मास्टर माइंड मुख्य सूत्रधार आहे याचा तपास लागणं फार महत्त्वाचं आहे, कारण की ही घटना जरी झाली असली याच्या मागं फार मोठी अदृश्य शक्ती आहे, त्या शक्तीचा हात लागणं फार महत्त्वाची गरज आहे. तरी आपण तशा अनुषंगाने तो तपास करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. संतोष देशमुख जे आहेत त्यांची परिस्थिती एकदम हलगीची आहे, तर त्यासाठी आपल्याला आपल्या तालुक्यातून काही निधी जमा करायचा आहे. ज्यांना कोणाला स्वेच्छेने काही निधी द्यायचा असेल त्यांनी आपला युवराज जाधव, आपले बाळू दुकानदार, किराणा दुकानदार, त्यांच्या द्यायचा आहे, ज्यांना कोणाची इच्छा आहे त्यांनी.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.